वयाचं असलं पाहिजे, ते जाड असलं पाहिजे, ते लांब कांड्याचं असलं पाहिजे आणि त्यात साखर कमी असली पाहिजे. 8 ते 10 महिने वयाचा जाड लांब कांड्याचा साखर कमी असणारा कवळा कच्चा ऊस बेण्यासाठी पाहिजे. आणि अशा ऊसामध्ये शास्त्राच्या भाषेमध्ये आम्ही असं म्हणतो, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज नावाची साखर असणारा ऊस बेण्यासाठी पाहिजे. ग्लुकोज आणि फ्रुक्टोज साखर असणारा ऊस बेण्यासाठी पाहिजे. ज्या ऊसात साखर जास्त असते, 11 महिन्याच्या पुढचा ऊस असतो, कारखान्याला जाणारा ऊस असतो, रस गुळासाठी जाणारा ऊस असतो, त्यामध्ये सुक्रोज नावाची साखर जास्त असते. सुक्रोज नावाची साखर असणारा ऊस मला बेण्यासाठी नको आहे. कारखान्याला जाणारा गुळासाठी जाणारा ऊस, तोडणी केलेला ऊस बेण्यासाठी नको आहे. मला 8 ते 10 महिने वयाचा जाड लांब कांड्याचा साखर कमी असणारा कवळा रसरशीत ऊस बेण्यासाठी पाहिजे, ज्याच्यामध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोज नावाची साखर जास्त आहे असा ऊस बेण्यासाठी पाहिजे. 7 महिन्याच्या आतमधला ऊस बेण्यासाठी नको, 11 महिन्याच्या पुढचा ऊस बेण्यासाठी नको. माझ्या हाताकडे बघा, 9 ते 10 महिन्याचा असला तरी सुद्धा बुडाकडच्या 2 कांड्या लागलेला नको, शेंड्याकडच्या 2 कांड्या लागलेला नको. बुडाकडच्या 2 कांड्यामध्ये साखर जास्त आहे, शेंड्याकडच्या 2 कांड्यामध्ये डोळा तयार झालेला नाही, बारीक मार्कासारखा ऊस बेण्यासाठी नको. उन्हाळ्यात पाण्याचा ताण बसलेला असेल, कांड्या आखूड पडलेल्या असतील असा ऊस बेण्यासाठी नको. लोळलेला ऊस बेण्यासाठी नको, तुरालेला ऊस बेण्यासाठी नको, मुळ्या फुटलेला ऊस बेण्यासाठी नको, पांगशा फुटलेला ऊस बेण्यासाठी नको, ज्या ऊसावर लोकरी मावा पडलेला आहे तो बेण्यासाठी नको, ज्या ऊसावर पांढरी माशी पडलेली आहे तो बेण्यासाठी नको, ज्या ऊसाला खाली लोळलेला आहे आणि लोळण्याच्या अगोदर तुम्ही कधी कधी पाचट काढता, तो पाचट काढलेला ऊस बेण्यासाठी नको आहे. फक्त 4 शब्द लक्षात ठेवायचे. तुकाराम महाराज काय म्हणतात? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तुकाराम महाराज काय म्हणतात? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. बीज चांगलं तर फळ चांगलं. मग चांगलं बीज कशाला म्हणतात? 8 ते 10 महिने वयाचं, जाड लांब कांड्याचं, साखर कमी असणारा कवळं बेणं आपल्याला पाहिजे, एवढं लक्षात ठेवलं तरी पुरेसं. तिसरा मुद्दा लक्षात आला, बेण्याची निवड करत असताना बेणं कसं असलं पाहिजे. आता याला संलग्न मुद्दा सांगतो. तुम्ही टिपरी तोडायला बसलेला, परमेश्वरानं तुम्हाला 2 हात दिलेले आहेत. टिपरी तोडायला स्वतः बसा, मजूर लावू नका. आणि टिपरी तोडत असताना चांगलं बेणं ह्या बाजूला काढा, एका एकाला लागणारं 2 टन, आणि ह्या बाजूला 1 ते 1.5 टन खराब बेणं बाजूला काढा. खराब बेणं कुठलं? प्रत्येक उसाच्या बुडाकडच्या 2 कांड्या खराब आहे, शेंड्याकडच्या 2 कांड्या खराब आहे, आकूड कांड्याचं आलं तर खराब आहे, मुळ्या फुटलेला असेल तर खराब आहे, डोळा फुटलेला असेल तर खराब आहे, एखाद्या डोळ्यावर छिद्र दिसतंय, कीड दिसते, खराब आहे. खराब 1 टन 1.5 टन बाजूला काढणारा शेतकरी 100 टनाचा. नाहीतर चालू आहे, सगळंच तोडायचं चालू आहे, मजुराला आदेश द्यायचं चालू आहे आणि उरकलं पाहिजे, आज एका दिवसात उरकलं पाहिजे असा आदेश देणारा 100 टनाचा शेतकरी होऊ शकत नाही.
म्हणून डोळ्यात तेल घालून लागण करताना बेणं निवड करून चांगलंच बेणं एका एकरमध्ये 2 टन, 2 डोळा पद्धत असेल तर, 1 डोळा पद्धत असेल तर 1 टन, रोपं करणार असाल तर अर्धा टन बेण्यामध्ये आपलं काम होऊ शकतं. चांगलंच बेणं शेतामध्ये काढलं पाहिजे, हे आयुष्यात विसरू नका. चला, बेणं निवड झाली, तिसरा मुद्दा लक्षात आला. आता चौथा मुद्दा त्याच्यापेक्षाही महत्वाचा आहे. मराठवाडा भागामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना जमिनीचं क्षेत्र जास्त आहे. कोण म्हणतो माझ्याकडे 40 एकर ऊस आहे, कोण म्हणतो 30 एकर आहे, कोण म्हणतो 25 एकर आहे, कोण म्हणतो 20 एकर आहे, कोण म्हणतो 10 एकर आहे. तुम्ही सांगली, सातारा, कोल्हापुरात येऊन बघा, क्वचित 10-15 एकरवाला एखादा शेतकरी मिळेल. कोण म्हणतो माझं 2 एकर आहे, कोण म्हणतो 1.5 एकर आहे, कोण म्हणतो 1 एकर आहे, कोण म्हणतो माझं 30च गुंठे आहे, कोण म्हणतो 20च गुंठे आहे. अहो, तुम्हाला सांगितल्यावर आश्चर्य वाटेल, 4 सऱ्यानंतर 5व्या सरीला दुसरा भाव लागतो, असं पण क्षेत्र आहे. कधी आमच्या कोल्हापूर चंदगड भागात येऊन बघा. तर आपण काय केलं पाहिजे? पुढच्या वर्षी 40 एकर ऊस लावायचा असेल तर या वर्षी 1 एकरावर बेण्याचा प्लॉट असला पाहिजे. पुढच्या वर्षी 20 एकर ऊस लावायचा असेल तर या वर्षी अर्ध्या एकरावर बेण्याचा प्लॉट असला पाहिजे. पुढच्या वर्षी 10 एकर ऊस लावायचा असेल तर या वर्षी 10 गुंठ्यावर बेण्याचा प्लॉट असला पाहिजे. पुढच्या वर्षी 5 एकर ऊस लावायचा असेल तर या वर्षी 1 एकरावर बेण्याचा प्लॉट लावला गेला पाहिजे. पुढच्या वर्षी 1 एकर ऊस लावायचा असेल तर या वर्षी 1 गुंठ्यावर बेण्याचा प्लॉट लावला पाहिजे. सर्वसाधारण समीकरण डोळ्यासमोर ठेवा. 1 गुंठ्यापासून पुढच्या वर्षी 1 एकरची लागण होते, 5 गुंठ्यापासून पुढच्या वर्षी 5 एकरची लागण होते. आता 1 गुंठ्याचा हिशोब सांगतो, लवकर लक्षात राहावं म्हणून. एका गुंठ्याला सरासरी 200 टिपरी बियाणं लागतं. एका गुंठ्याला सरासरी 200 टिपरी बियाणं लागतं. तुमच्या शेतामध्ये फिरा, ज्याचं वय 8 ते 10 महिने आहे, जाड ऊस बघा, शेताच्या बाहेर काढा आणि त्यापासून 200 टिपरी चांगल्या निवड केलेल्या 200 टिपरी बाहेर काढा. एका गुंठ्याला 1 ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत टाका. उसाला पैलवान बनवायचा. शास्त्राच्या नियमानुसार एका गुंठ्याला 14 किलो युरिया, 14 किलो सुपर फॉस्फेट आणि 5 किलो पोटॅश टाका. शास्त्राच्या नियमानुसार एका गुंठ्याला 14 किलो युरिया, 14 किलो सुपर फॉस्फेट आणि 5 किलो पोटॅश टाका. यापैकी सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला 75% टाका आणि भरणीला 25% टाका. आणि युरिया जो आहे दर महिन्याला 2 किलो असं 7 ते 8 महिन्यात 14 किलो युरिया संपला पाहिजे. बेण्यासाठी ऊस तोडताय त्याच्या अगोदर 1 महिना त्याला युरिया मिळाला पाहिजे.
थोडक्यात बेण्याच्या प्लॉटला दर गुंठ्याला दर महिन्याला 2 किलो युरिया पडला पाहिजे असं 7 ते 8 महिने. आणि सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला 75%, भरणीला 25%, गुंठ्याला एक ट्रॉली शेणखत, गुंठ्याला 200 टिपरी बियाणं, सरीतलं अंतर कमीत कमी 4.5 फूट, सरीतलं अंतर कमीत कमी 4.5 फूट. दोन डोळ्याची टिपरी असेल तर दोन टिपरामध्ये कमीत कमी 6 इंच, 9 इंच, 12 इंच अंतर. दोन डोळ्याची टिपरी असेल तर 6 इंच, 9 इंच, 12 इंच अंतर टिपरी ते टिपरी. एक डोळ्याची टिपरी असेल तर डोळा ते डोळा 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट अंतर. 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट अंतर. रोप तयार करून तुम्हाला बेण्याचा प्लॉट लावायचा असेल तर दोन रोपाचं अंतर 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट अंतर. बघा, स्वतःच्या शेतामध्ये आता सांगितल्याप्रमाणे बेणं तयार करायचं आहे. एक गुंठ्याचा हिशोब सांगितला. पुढच्या वर्षीच्या लागणीच्या तारखेच्या अगोदर 10 महिने किंवा 9 महिने बेण्याचा प्लॉट लागला पाहिजे. हे वाक्य महत्वाचं आहे, पुढचं लिहून ठेवा. पुढच्या वर्षीच्या लागणीच्या तारखेच्या अगोदर 8 ते 9 महिने किंवा 10 महिने बेण्याचा प्लॉट लागला पाहिजे. हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे ऊसाची लागण करताना तुमच्या हातामध्ये कवळा ऊस हातात असला पाहिजे, 9-10 महिन्याचा असला पाहिजे, जाड असला पाहिजे, लाल कांड्याचा असला पाहिजे. म्हणजे तुम्ही 100 टनाचे मानकरी झाला. लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये ऊस शेतीमध्ये उगवण या शब्दाला खूप किंमत आहे. उगवण बिघडले ऊस बिघडला, उगवण चांगले ऊस चांगला. आणि उगवण चांगले व्हायचं असेल तर आता सांगितलेले दोन टॉपिक महत्वाचे. बेण्याची निवड कशी करायची, स्वतःचं बेणं कसं तयार करायचं, हे दोन टॉपिक लक्षात आले. मी 4 टॉपिकची मांडणी केलेली आहे आतापर्यंत. पाचवा टॉपिक, पाचवा विषय मशागत.